तुमच्या स्वप्नातील घरासाठी आणि भविष्यातील योग्य गुंतवणुकीसाठी कोटी रोड, सिंहगड कॉलेजसमोर, फुट रस्ता, पंढरपूर येथील श्री महालक्ष्मी नगरमध्ये. होय, अगदी 2,25,000 रुपयापासून गुंठे जागा, तेही आपल्या पंढरपूरमध्ये. श्री महालक्ष्मी येथील प्लॉटिंगची खास वैशिष्ट्ये: तार compound, road, plantation, plot demarcation, वृद्धांसाठी सिमेंट बाकडे आणि असं बरंच काही. तेव्हा भविष्यातील योग्य गुंतवणुकीसाठी आणि तुमच्या स्वप्नातील घरासाठी संपर्क श्री महालक्ष्मी नगर, कोटी रोड, सिंहगड कॉलेजसमोर, फुट रस्ता, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आदिवासी कोळी जमात संघटनेकडून पंढरपूर शहरात शबरी घरकुल योजनेचा लाभ मिळावा अशी मागणी पंढरपूर नगरपालिकेकडे निवेदन देत केली आहे. तर शहरातील ज्या कोळी महादेव समाजाच्या नागरिकांकडे अनुसूचित जमात प्रमाणपत्र उपलब्ध आहे, त्यांनी शबरी घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक ती कागदपत्रे जमा करावीत असे आवाहन सोमनाथ अभंगराव यांनी केले आहे. यावेळी अशोक अधटराव, सोमनाथ अभंगराव, दादा करमरकर, संजय माने, गणेश तारापूरकर, माऊली संगीतराव आदी उपस्थित होते.
जय वाल्मिकी. मी सोमनाथ विलास अभंगराव, आदिवासी कोळी जमात सामाजिक संघटना Maharashtra संघटक. या ठिकाणी आज आपण सर्व आदिवासी कोळी समाजासाठी पंढरपूर शहरामध्ये घरकुल योजना जी आहे ती योजना मिळवण्यासाठी काल मी एक पोस्ट टाकली होती. त्याप्रमाणे सर्वांनी कागदपत्र जमा करावीत आणि आपलं नाव घरकुलसाठी देण्यात यावं. आणि जो व्यक्ती झोपडपट्टीत राहतो अशा व्यक्तींसाठी जर अडचण निर्माण झाली असेल तर त्या सर्व समाज बांधवांना माझी ह्या बॅटच्या माध्यमातून विनंती आहे. 6 मार्च 2019चा शासन निर्णय आपल्याला प्राप्त झालेला आहे. त्यानुसार 2011च्या आत जो व्यक्ती ज्या जागेवर राहत असेल अशा व्यक्तींना त्या शासन निर्णयामध्ये सांगण्यात आलेलं आहे की त्याच्या नावे 300 स्क्वेअर फुटापर्यंत 7/12 तयार करा असा शासन निर्णय आपल्याजवळ प्राप्त झालेला आहे. तरी समाजातील सर्व कोळी बांधवांना नम्र विनंती आहे की आपण ज्या जागेत राहत असाल किंवा मालमत्ताधारक असाल अशा सर्व समाज बांधवांना आम्हाला प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विभाग सोलापूर यांनी नगरपालिकेला पत्र दिलेलं आहे. आणि हे पत्र दिल्यानंतर जी आम्ही शबरी घरकुल योजना मागत होतो त्या ठिकाणी त्यांचं असं मत आलं की शबरी घरकुल योजना जी ग्रामीण भागासाठी असते ती शहराला देता येत नाही, परंतु तीच योजना पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत तुम्हाला दिली जाईल. मग त्यांच्या पत्रानुसार, प्राप्त पत्रानुसार नगरपालिकेने आम्हाला पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत सर्व समाज बांधवांना घरकुल देतो असं सांगण्यात आलेलं आहे. तरी माझी सर्व समाज बांधवांना कळकळीची विनंती आहे की आपण 31 मार्च 2023च्या आत सर्वांनी आपापले डॉक्युमेंट, जसं की 3 लाखाच्या आतला उत्पन्न दाखला Aadhaar card, ration card, PAN card, तसेच आपला दूरध्वनी क्रमांक म्हणजे मोबाईल नंबर आणि ज्या जागेत राहत असेल त्या जागेची खणपट्टी किंवा 7/12 असे डॉक्युमेंट आपण जमा करावे. आणि ह्या ठिकाणी Maharashtra चे आमचे संघटक आदिवासी कोळी जमात सामाजिक संघटनेचे दादा करकमकर असतील, संजय माने असतील, अशोक आडटराव असतील, ह्या सर्वांना संपर्क साधल्यानंतर आपली जेवढी डॉक्युमेंट आहेत तेवढी सर्व डॉक्युमेंट ह्या ठिकाणी यांच्याकडे माझ्याकडे जमा करावीत. आपण ती संपूर्ण फाईल जी नगरपालिकेमध्ये सबमिट करणार आहोत, त्यानंतर नगरपालिका तो प्रस्ताव आपला शासनाकडे पाठवणार आहे आणि त्या पाठवलेला प्रस्ताव मंजूर करून घेऊन आपल्याला घरं हे 100% निश्चित मिळणार ह्याची आम्ही ग्वाही देतो. ह्या ठिकाणी आलेल्या ज्या आमच्या 10 फायली आहेत त्या मंजूर करून आम्ही आणलेल्या आहेत. आम्ही जवळजवळ 2021पासनं ह्याचा पाठपुरावा करत आहे. आज आम्ही जवळजवळ खानापुरे सरांच्या माध्यमातून बरेचसे जाती दाखले या ठिकाणी पंढरपूरमध्ये प्राप्त करून घेतले. तसंच कार्य आम्ही शासनाच्या जेवढ्या जेवढ्या स्कीमा होत्या त्या स्कीमा मिळवण्याचं काम ह्या ठिकाणी खानापुरे सरांच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि तुम्ही बघताय की जसं की आम्ही कोल्ड स्टोरेज आणलं, शिष्यवृत्ती आणली, आज या ठिकाणी सोलर सिस्टीम आणली आणि येणाऱ्या प्रत्येक ज्या योजना आहेत कशा मिळत्याल आणि कशा बांधवापर्यंत पोचत्याल एवढंच माझं म्हणणं आहे की आपण आमच्याशी संपर्क साधावा आणि पाठपुरावा करून तुमच्या ज्या काही योजना असतील, जाती दाखले प्रश्न असतील, घरकुलाचा प्रश्न असेल आणि कुठलाही प्रश्न असेल तरी आमचे संपर्क साधल्यानंतर आम्ही त्यातनं निश्चितच तुम्हाला न्याय देऊ. आणि एवढं बोलून ह्या ठिकाणी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय राघोजी. संपर्क करण्यासाठी आपण या ठिकाणी नंबर आम्ही तुम्हाला पाठवतो आहे, व्हॉट्सअपच्या माध्यमातून प्रत्येकाला पाठवतो. जसे की माझा नंबर आहे 9022042093, दादा करकमकरचा नंबर आहे 9421067234. तसेच माने साहेबांचा नंबर आहे
9404846767
9404 84 67 22.
84 67.
ह्या ठिकाणी आपण संपर्क साधावा आणि 2 दिवसात आम्ही प्रत्येकाची नावं घेण्यासाठी प्रत्येकाला आव्हान करतोय, तरी त्यांनी संपर्क साधून आपले घरकुलासाठी नावं द्यावी. ही नंबर शबरी योजना पंढरपूर शहरासाठी लागू नाही, परंतु ग्रामीण भागातील बांधवांसाठी ही योजना लागू आहे. ज्या व्यक्तीकडे जातीय दाखला आहे अशा व्यक्तीला ती योजनाचा लाभ मिळतो. तरी सर्व समाज बांधवांना ग्रामीण भागातल्या पण माझी विनंती आहे की आपण आपली ज्या योजने शबरी अंतर्गत घरकुल मिळतं तरी तो फॉर्म आमच्याकडून भरून घ्यावा आणि तो आम्ही एकात्मिक आदिवासी विभागाकडे दाखल करतो. त्याही बांधवाला घरकुल मिळवून देण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करतो. नाही, जय हिंद, जय वाल्मिकी.